नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आज दिनांक 26/9/2025 भोकरदन तालुक्यातील कुंभारी व राजूर पोषण पखवाडा अंतर्गत नवरंग पोषणाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
अध्यक्ष कृष्णा मुरकुटे, कुंभारी सरपंच, प्रमुख अतिथी माजी सरपंच संजय राजेंद्र साळवे, भीम कार्यकर्ता, प्रमुख पाहुणे Jarwal sir, Doctor S. Mundhe madam, R. S. Kulkarni madam supervisor, सूत्रसंचालन साळवे पूजा कैलास, कुंभारी कार्यकर्ती रमाबाई भगवान म्हस्के, मनोगत व्यक्त पिंपळे अनिताताई, वंदना घोरपडे, दीपाली जाधव, NS Pagare, Asha Dabhade. याचप्रमाणे एक पेड माँ के नाम व पालक मेळावा अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले. याचप्रमाणे रेखा भारत साळवे फक्त 2 मुली, छाया राजेंद्र साळवे फक्त 1 मुलगी यांना शाल नारळ देऊन सत्कार करण्यात आला. सहकार्य चंद्रकला उत्तम पंडित, सुनीता संजय राजूर व कुंभारी या कार्यकर्त्यांनी मिळून मोठ्या उत्साहाने पोषण महापखवाडा कार्यक्रम साजरा केला.
सावित्री यांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे. दिव्या दिव्यारे दीपत्कार पाणी मोती हार दिव्यास पाहून नमस्कार हा रिवाज आहे जुना, तेव्हा सरस्वती पूजन प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात.
घे पूजा, पूजा घे पुढे. पुढे.
सरस्वती प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. थोडंसं असं ठेवलं असेल. नाही.
कोई फोटो बिटो काढले नाही असं वरचे वर फोटो काढून.
प्रतिज्ञा केली तयार. आज मी भारत देशातील बालके, किशोरवयीन मुली आणि महिला यांना कुपोषणमुक्त, निरोगी, सदृढ आणि मजबूत करण्याचे वचन देत आहे. राष्ट्रीय पोषण महा या कालावधीत मी प्रत्येक घरापर्यंत योग्य पोषणाचा अर्थ पौष्टिक आहार, स्वच्छ पाणी आणि चांगल्या सवयी यांचा संदेश पोहोचेल. मी पोषण अभियानास एक देशव्यापी लोकचळवळ बनवेल. प्रत्येक घर, प्रत्येक शाळा, प्रत्येक गाव, प्रत्येक शहरामध्ये योग्य पोषणाचा आवाज उठवेल. या लोकचळवळीमुळे माझा देश, बांधव, भगिनी आणि बालके निरोगी, सदृढ होऊन पूर्ण क्षमता प्राप्त करतील, हीच माझी प्रतिज्ञा आहे. देश रोशन, सही पोषण.
माहीतच आहे आणि तो कसा बनवायचा ते मी सांगणार आहे. तर जे पुडा आहे तो फोडायचा नाही आहे. ज्यावेळेस आपल्याला तयार करायचं आहे त्यावेळेसच तो फोडायचा आणि त्याच्या अगोदर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून, तेल त्याच्यामध्ये मिक्स आहे पण थोडंसं टाकायचं आहे, भाजीपाला टाकून आणि पाण्याला उकळी आल्यानंतर न धुता ते शिजवायचं आहे टाकून. आणि बाकीचं सगळं तुम्हाला माहीतच आहे आपल्या कार्यकर्ता.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.